नमस्ते मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या स्वयंपाकघरामध्ये. एक नातं जिथं नसेल अपेक्षा पण असेल भरपूर आपुलकी, एक सण जिथे शब्दांपेक्षा भावना बोलतात आणि एक डिश जी त्या क्षणांना चवदार बनवते. म्हणूनच मी घेऊन आले आहे एकदम खास घरच्या घरी तयार होणारी लज्जतदार रसमलाई, तीही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग या रक्षाबंधनाला एक गोड कथा तुमच्या हातून रसमलाईच्या माध्यमातून करूया का सुरुवात रसमलाईला. रसमलाईला लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे आहे. मी इथे दोन लिटर दूध घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे, थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, वेलची पूड आहे, मिल्क पावडर आहे आणि केसरचं दूध आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडं पाणी आणि व्हिनेगर. सर्वात अगोदर आपण दीड लिटर दूध पातेल्यामध्ये काढून घेऊयात. अर्धा लिटर दूध मी रसमलाईचा रस बनवण्यासाठी ठेवत आहे. मी इथे दीड लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. याला आपल्याला प्रॉपर व्यवस्थित एक उकळी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत मी एका वाटीमध्ये पाणी आणि व्हिनेगर घेतलं आहे. ते आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दुधाला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. दुधाला एकदा आपण हलवून घेऊयात. त्यानंतर यामध्ये व्हिनेगर आणि पाणी घालून मिक्स केलेलं मिश्रण आहे ते टाकून घेऊयात. थोडं थोडं मिश्रण दुधामध्ये घालायचं आहे. आता दूध फाटायला लागलेलं आहे. मी गॅस कमी केलेला आहे. तुम्ही पाहू शकता दुधातून आता पनीर वेगळं व्हायला लागलेलं आहे. या स्टेजला आपल्याला आता पनीर एका सुती कापडामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला व्यवस्थित चार ते पाच वेळा थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे. यातलं जितकं पाणी काढता येईल तितकं पाणी काढून घ्यायचं आहे. व्हिनेगरचा पूर्ण वास निघून गेल्यानंतर याला असंच या कापडामध्ये आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. यानंतर रसमलाईचा रस किंवा रबडी बनवण्यासाठी मी जे अर्धा लिटर दूध ठेवलं होतं ते इथे मी एका खोलगट पॅनमध्ये काढून घेत आहे.
दुधाला एक उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार गोड कमी जास्त करू शकता. इथे मिल्क पावडर मी यूज केलेली आहे. कोणत्याही कंपनीची मिल्क पावडर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथे वेलची पावडर घालून घेतलेली आहे. याला व्यवस्थित एकत्र करून घेऊयात एकदा. यामध्ये आता ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊयात. इथे मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे. याला व्यवस्थित एकत्र करून घेऊयात आणि याची एक उकळी काढूयात. यानंतर बघू शकता आपलं पनीरही व्यवस्थित सेट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पनीर किती व्यवस्थित सेट झालेलं होतं. आता थोडं थोडं पनीर घेऊन आपल्याला याला व्यवस्थित फोडून घ्यायचं आहे आणि हाताच्या या सहाय्याने आपल्याला त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हलक्या हाता हातानेच यावर व्यवस्थित मळून घ्यायचं आहे याला. पनीर एकदम सॉफ्ट व्हायला लागलेलं आहे. आता यानंतर आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुम्हाला हवे तेवढ्या साईजचे गोळे करून घेऊ शकता. फक्त लक्ष असू द्यात, पाण्यामध्ये टाकल्यानंतर याची साईज डबल होते, त्यामुळे मी इथे छोटे छोटेच गोळे करून घेतलेले आहेत. एकसारखे असे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला सगळ्या पनीरचे. दीड लिटर दुधामध्ये जवळपास पस्तीस ते छत्तीस गोळे तयार झालेले आहेत. हे या गरम पाण्यामध्ये टाकून घेऊयात आणि यावर झाकण ठेवून याला सात ते आठ मिनिटं एका साईडने असं शिजून देऊयात. तुम्ही बघू शकता या गोळ्यांची साईज डबल झालेली आहे. यानंतर याला आपल्याला पलटी करून दुसऱ्या साईडने पुन्हा पाच ते सात मिनिटं असं शिजवून घ्यायचं आहे. हे सर्व गोळे मी एका ताटामध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. रसमलाई आणि रस दोन्ही तयार झालेले आहेत. ते एका बाउलमध्ये काढून आपल्याला त्यांना व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. रसमलाई किती सॉफ्ट झालेली आहे तुम्ही पाहू शकता. मी याला आता रसमध्ये काढून ठेवत आहे. याला आता एकत्र करून घेऊयात आणि नंतर ड्रायफ्रूट्सने गार्निश करूयात.
वरतून ड्रायफ्रूट्सने गार्निश करून घेऊयात आणि याला झाकण लावून फ्रीजमध्ये सात ते आठ तासांसाठी थंड व्हायला ठेवून देऊयात. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही रसमलाई घरी नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.